या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड ॲक्सेसरीज. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता 7 रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
नाही, हा तर राग कशासाठी आहे मला सुद्धा प्रश्नच आहे. हे सगळं मुद्दाम केलं जातं आहे आणि विशिष्ट व्यक्तींकडून हे केलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे हा राग काय आहे तर जनतेनेच हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे, कशासाठी तुम्ही हे सगळं करताय? शेवटी एवढ्या मोठ्या लोकांनी सिंधुदुर्गमध्ये येऊन सिंधुदुर्गचे जे एक सोशल फॅब्रिक आहे तोच बिघडवायचा प्रयत्न केला तर ते चुकीचं आहे. उद्या ही परंपरा होऊन जाईल, त्यांनी केलं म्हणून इतरांना करायला लागलं तर मग ती चुकीची प्रथा पडेल आणि याच्यामध्ये अशी कॉम्पिटिशन होता कामा नये असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे त्यांनी हा प्रकार थांबवावा असंच मला वाटतं. पण आता थांबण्याची शक्यता नाही, कारण जवळजवळ वाटप त्यांचं पूर्ण होत आलेलं आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यावर इलाज एकच आहे की लोकांनी पैसे स्वीकारून सुद्धा शिवसेनेला मतदान केलं तर मग चांगलं होईल. भाजपचे पैसे स्वीकारायचे आणि शिवसेनेला मतदान करायचं.